शहरातील नगर रचना आणि मूल्य निर्धारण विभाग कार्यालयात अल्पवयीन मुले कामास ठेवल्याबद्दल बालकामगार प्रतिबंध कायदा 1986 नुसार बेजबाबदार अधिकारी यांना तात्काळ निलंबित करून त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्याच्या मागणीसाठी रिपब्लिकन युवा सेनेच्या वतीने मंगळवारी 2 एप्रिलला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण करण्यात आले. जिल्हा संघटक मेहर कांबळे आणि किरण जाधव यांनी कारवाई होत नाही तोपर्यंत उपोषण सुरू ठेवण्याचा पवित्रा घेतला. सावेडी येथील सावित्रीबाई फुले संकुलात नगर रचना आणि मूल्य निर्धारण विभागात अतिमहत्त्वाचे दस्त आहेत. या शासकीय कार्यालयात बालमजूर कामाला ठेवल्याची बाब निदर्शनास आली असून अशा पद्धतीने शासकीय कार्यालयात बालमजूर कामाला ठेवणे म्हणजे एक गंभीर बाब आहे. 20 मार्च रोजी सहाय्यक संचालक आणि नगररचनाकार हे प्रमुख शासकीय अधिकारी कार्यालयात असताना बालमजूर शासकीय कार्यालयात काम करत होते. एक प्रकारे सदर अधिकाऱ्यांच्या अनुमतीनेच हे बालकामगार काम करत होते. खाजगी अथवा शासकीय कार्यालयात बालकामगार ठेवणे हा गुन्हा असून ही गंभीर बाब आहे. या प्रकरणाचे संपूर्ण व्हिडिओ चित्रीकरण पुरावा म्हणून उपलब्ध आहेत. तसेच या कार्यालयात CCTV कॅमेरे देखील लावण्यात आले आहेत. या प्रकरणी संबंधित कार्यालयाचे नगर रचनाकार आणि सहाय्यक संचालक या अधिकाऱ्यांवर बालकामगार प्रतिबंध कायदा 1986 नुसार बेजबाबदार अधिकारी यांना तात्काळ निलंबित करून त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्याची मागणी रिपब्लिकन युवा सेनेच्या वतीने करण्यात आली.
आमची प्रमुख मागणी अशी आहे, दिनांक 20 तारीख 20/3/2024 रोजी मी नगर रचना व मूल्यनिर्धारण विभाग TV centre शेजारी गेलो असता तिथं गंभीर बाब निदर्शनात आली आहे. तिथं चक्क बालकामगार बालमजूर कार्यालयात काम करत होते. नगर रचना व मूल्य निर्धारण विभाग येथे अहमदनगर जिल्ह्यातील नागरिकांचे 30 ते 40 वर्षापासूनचे जुने दस्त, जुने कागदपत्र, त्यांचे जुने रेकॉर्ड तिथं अवेलेबल आहेत. तिथं बालमजूर कामाला लावून त्यांनी एक प्रकारे सहाय्यक संचालक व नगर रचनाकार यांनी एक प्रकारे त्यांना जनतेचं कुठलेही व त्यांच्या पदाचं कुठलंही गांभीर्य राहिलेलं नाही. तर माझी कलेक्टर साहेबांना एवढी एक विनंती आहे का त्या कार्यालयाचे CCTV footage check करून 3 दिवसाचे, मागील 3 दिवसाचे 20, 18, 19, 20 3 दिवसाचे CCTV footage check करून त्याच्यात शहानिशा करावी व माझ्याकडेही त्याचं त्या संबंधित मोबाईल चित्रीकरण माझ्या मोबाईलमध्ये अवेलेबल आहे. मी त्या चौकशी कामी ते देण्यास तयार आहे, तेही चेक करावे व संबंधित अधिकाऱ्यांवरती 1986नुसार बालमजूर कायद्याअंतर्गत तत्काळ गुन्हा दाखल करून त्यांना सेवेतून निलंबित करावे अशी माझी प्रमुख मागणी आहे.
जर मागणी मान्य नाही झाली तर पुढची भूमिका काय राहणार?
जर मागणी मान्य झाली नाही तर आम्ही लोकशाहीच्या मार्गाने शांततेत आमचं साखळी उपोषण जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत असंच चालू ठेवणार आहोत.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.